हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण बघा सुंदर अशी काठपदर साडीवरील ब्लाऊजची डिझाईन पाहणार आहोत. तर इथं बघा मी साडीतला पीस कट करून घेतलेला आहे पाठीमागचा भागाप्रमाणे आणि अस्तरही कट करून घेतलेला आहे. तर आता मी गळा ड्रॉ करून कट करून घेणार आहे. तर इथं बघा 2.25 इतकी गळा रुंदी ठेवलेली आहे मी आणि खालील गळा रुंदी म्हणजे डीप नेक आहे हा, तर 3 इतकी गळा रुंदी मी खाली ठेवलेली आहे आणि गळा उंची ठेवलेली आहे 9. तर आता मी गळ्याचा आकार काढून घेते बघा. तर इथं मी पंचकोनी आकाराचा गळा तयार करणार आहे आणि त्यावरील डिझाईन आज आपण पाहणार आहोत. तर इथं बघा मी गळ्याचा आकार काढलेला आहे आणि आता तो आपण कट करून घेऊयात. तर पंचकोनी आकाराची ही खूपच सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आज आपण तयार करणार आहोत. तर इथं बघा गळा कट केलेला आहे. तर आता आपण जे मेन फॅब्रिक आहे त्यावरती गळा तयार करून घेऊया. तर उलटसुलट पद्धतीनं आपल्याला गळा हा शिवून घ्यायचा आहे. ब्लाऊज उलटा आणि त्यावरती आपला अस्तर ठेवून गळ्याचा आकार शिवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीनं स्टँडर्ड टीप ठेवून आपल्याला गळ्याचा आकार स्टिच करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीनं. आणि गळ्याचा आकार शिवून झाल्यानंतर राहिलेला जो गळ्याचं एक्स्ट्राचं जे कापड आहे ब्लाऊज पीसचं ते आपल्याला कट करून काढायचं आहे बघा अस्तरच्या कापडाप्रमाणे. आणि त्याला छोटे छोटे कटही देऊन घ्यायचे आहेत. तर कट देऊन झाल्यानंतर आपल्याला अस्तर उलटं करायचं आहे, म्हणजेच आपला ब्लाऊजचा जो सरळ भाग आहे तो वरती येईल. आणि आता त्यावरून आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे बघा गळ्याच्या आकाराप्रमाणे. जे ब्लाऊजचे कोने आहेत ते व्यवस्थित बाहेर काढून आकार तयार करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीनं. आणि दापटीप एकदम नाजूकशी म्हणजे एका अंतरावर मारून घ्यायची आहे बघा. अस्तर पूर्णपणे आतल्या बाजूला जाईल याची आपण काळजी घेत ही टीप मारायची असते. आता आपला गळा शिवून तयार झालेला आहे बघा. तर आता राहिलेलं जे अस्तर आहे ते तिन्ही बाजूंनी आपल्याला कापडावरती स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं.
तर बघा इथं मी राहिलेली बाजू ही शिवून घेत आहे आणि आता राहिलेलं जे एक्स्ट्राचं कापड तुम्हाला दिसतंय ते आपण कात्रीने कट करून काढायचं आहे बघा तिन्ही बाजूंचं. तर कोणतीही गळा डिझाईन करताना ह्या आपल्या पहिल्या ज्या 2-3 स्टेप्स आहेत त्या आपल्याला फॉलो कराव्याच लागतात, तेही एकदम व्यवस्थित. जेवढे आपण गळ्याचा आकार किंवा अस्तर अटॅच करणे हे जेवढं परफेक्ट करू तेवढं आपली डिझाईन ही छान होत असते बघा. तर आता मी पाठीमागचे टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ते आता छोटेसे कट देऊन मी ते टक्स मार्क करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ते टक्स स्टिच करून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. आणि आता आपल्याला कमरपट्टी जी आहे ती जोडून घ्यायची आहे. तर इथं अस्तरची कमरपट्टी मी घेतलेली आहे बघा आणि ती आता मी मागील भागाला जोडून घेत आहे. एक टीप मारून झाल्यानंतर आपल्याला कमरपट्टी उलटी करायची आहे आणि त्या पट्टीवरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे बघा. आणि आता त्यानंतर कमरपट्टी आतल्या बाजूला उलटी करून दुमडून त्यावरती आपल्याला आणखी एक टीप द्यायची आहे अशा पद्धतीनं. तर बघा इथं आपला पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे. गळ्याचा आकार तुम्ही बघू शकता किती एकदम छान ॲक्युरेट असा आलेला आहे, परफेक्ट असा गळ्याचा आकार आलेला आहे. आणि आता आपण डिझाईनसाठी बघा साडीतलं थोडंसं कापड घेतलेलं आहे, एकदम थोडंसं घेतलेलं आहे. तर एकदम कमी कापडामध्ये आपण डिझाईन कशी बनवू शकतो तर अशी आपण डिझाईन आज आपण तयार करायला बघणार आहोत. तर इथं बघा मी मधून एक कट दिलेला आहे आणि मॅचिंग दोरा लावून घेतलेला आहे बघा, कारण हा नेव्ही ब्लू कलरचा कापड असल्यामुळे आपल्याला मॅचिंग दोरा वापरावा लागणार आहे. तर दोरा लावून झाल्यानंतर आपल्याला दोन्हीही भाग एकमेकावर जोडून घ्यायचे आहेत बघा, म्हणजे उलट बाजूवर आपली एक जास्त रुंदीची पट्टी तयार होईल बघा अशा पद्धतीनं. आणि त्यावरती आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. साडीतील जर जास्त रुंदीची पट्टी तुम्हाला काढता आली तर असा जोड तुम्हाला द्यावा लागणार नाही. मी एकदम कमी पट्टी काढली होती यासाठी मला जोड द्यावा लागलेला आहे बघा. तर आता मी ही सरळ एकदम व्यवस्थित परफेक्ट आकारात करून घेत आहे. कुठे कमी जास्त कापड आहे ते मी कट करून काढत आहे बघा. अशा पद्धतीने धागे दोरेही मी एक्स्ट्राचे कट करून काढलेले आहेत. तर आता ही पट्टी आपल्याला एका अस्तरच्या कापडावर अटॅच करून घ्यायची आहे. तर यासाठी बघा मी इथं जे रॉमध्ये राहिलेलं कापड होतं अस्तरचं ते घेतलेलं आहे आणि ते थोडं कमी पडत होतं यासाठी त्याला एकदम छोटासा जोड दिलेला आहे बघा. तर या पट्टीवर आपल्याला ती मगाशी आपली जी पॅचची पट्टी आहे ती जोडून घ्यायची आहे उलटसुलट पद्धतीनं.
तर बघा दोन्ही बाजूंनी मी टिपा मारून घेणार आहे आणि तेच कापड आपल्याला उलटून बाहेर काढायचं आहे, म्हणजे आपला जो सुलट भाग आहे तो वरती येणार आहे बघा. यासाठी आता एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी कट करून काढते आणि पट्टी आता उलटी करून घ्यायची आहे बघा. आणि एकदम छोटे छोटे कट एखाद दुसरा तुम्हाला देऊ वाटला तर द्यायचा आहे, द्यायची गरज नाही, पण दिलात तर जरा फिनिशिंगला पट्टी एकदम व्यवस्थित तयार होते. तर बघा मी सुलटी करून घेत आहे पट्टी आणि सुलटी करून झाल्यानंतर आणखी आपल्याला त्यावरती एक एक दापटीप देऊन घ्यायची आहे बघा. तर एकदम नाजूकशी अशी दापटीप द्यायची आहे, जास्त मोठी किंवा दिसू येईल अशी द्यायची नाही आहे बघा. एकदम काठाने आपल्याला ही दापटीप द्यायची आहे. तर दापटीप देऊन झाल्यानंतर ही आपली पट्टी रेडी झालेली आहे बघा डिझाईनसाठी. तर आता काय करायचं आहे तर आपल्याला पट्टीचा सेंटर काढायचा आहे. तर अशा पद्धतीनं सेंटर काढून मी मार्किंग करून घेत आहे बघा. तर मार्किंग जिथं केलेलं आहे तिथं आपल्याला अशा पद्धतीनं चुन्या पाडून एकदम छोटासा बो आपण जसा तयार करतो त्या पद्धतीनं तुम्हाला आता समजले असेल की आपण हा बोच एक तयार करत आहे मोठ्या साईजचा. तर अशा पद्धतीनं मी बो तयार केलेला आहे. तर तो आता आपल्याला ब्लाऊजच्या मागील भागाला लावून घ्यायचा आहे बघा. तर कसा लावून घ्यायचा आहे ते बघा. तर पूर्ण ब्लाऊजवर हा बो येणार आहे. तर इथं बघा सेंटरला आपल्याला थोडासा टक मारून घ्यायचा आहे मशीनवरतीच, म्हणजे एकदम सेंटरला तो बो फिक्स होऊन जाईल. आणि आता राहिलेले दोन्ही बाजूला आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. किती वरती आपल्याला लागणार आहे किंवा खाली आपल्या आवडीप्रमाणे आपण ही डिझाईन बसवू शकतो बघा. गळ्याच्या एकदम वरच्या बाजूलाही तुम्ही ही डिझाईन बसवू शकता किंवा एकदम खालील बाजूलाही तुम्ही बसवू शकता. तर राहिलेलं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते पण कट करून काढायचं आहे. तर अशा पद्धतीनं बघा खूपच सुंदर फिनिशिंग येतं पंचकोनी गळ्याला असा बो लावल्यामुळे. तर आता मी गळा रिकामा न सोडता त्याला आपण एक लेस छोटीशी लावून घ्यायची आहे आणि लेसला दोन टिपा आपल्याला न चुकता देऊन घ्यायच्या आहेत बघा. तर गोल्डन लेस मी इथं घेतलेले आहे, थोडी शाईनची ही लेस आहे बघा चमकदार. तर अशी लेस मी लावून घेत आहे. आणखी एक टिप आपल्याला द्यावी लागणार आहे, डबल टिप घ्यायची आहे.
लेस आपली लावून झालेली आहे आणि जवळजवळ आपली डिझाईन ही कंप्लीट झालेली आहे बघा. तर आपण आता या बोच्या मधोमध एक पॅचवर्क किंवा बटन लावून घेऊयात. जर तुम्हाला आणखी एखादं फूल वगैरे लावायचं असेल तर, लटकन एखादं लावायचं असेल तर तेही तुम्ही लावू शकता. आणि जिथं आपण हे फूल किंवा जे पॅच आहे ते लावलेलं आहे त्याला आपण टक्ससुद्धा घालू शकतो किंवा हाताने हात शिलाई घालून तुम्ही फिक्स करू शकता बघा. जे वरचे दोन भाग आणि खालचे दोन भाग आहेत त्या ठिकाणी, किंवा आपण फॅब्रिक ग्लूने चिटकूनही ठेवू शकतो बघा. मी दाखवत आहे त्या ठिकाणी. अशा पद्धतीनं आपली ही जी डिझाईन आहे ती ब्लाऊजला फिक्स होऊन जाईल. तर आजची ही डिझाईन आपली कंप्लीट झालेली आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.